Welcome friends, हे अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. तर याच्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे बघा MCQ येथे की हेलियमची संज्ञा काय आहे. तर हेलियम जो आहे याची संज्ञा शोधायची आपल्याला. याच्यामध्ये पर्याय दिलेले आहेत, H दिलेला आहे, AU दिलेला आहे आणि HE दिलेला आहे. HE ही हेलियमची संज्ञा आहे. दुसरा क्वेश्चन आहे, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे. तर याच्यामध्ये पर्याय दिलेले आहेत H2O, CO2 आणि NaCl. त्याच्यामध्ये वॉटरचं रेणुसूत्र तुम्हाला शोधायचं आहे, त्याचं आहे H2O, हे पाण्याचं रेणुसूत्र आहे. तिसरा क्वेश्चन आहे, मानवी शरीरात रक्त शुद्ध करण्याचे कार्य कोण करते. तर खाली पर्याय दिलेले आहेत तीन तुम्हाला, त्वचा, हृदय आणि किडनी. त्याच्यामध्ये त्वचाचा काही संबंध नाही, हृदय नाही आणि किडनी हा करेक्ट पर्याय आहे. पुढचा क्वेश्चन आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता. तर पर्याय दिलेले आहेत बुध, गुरु आणि शनी. तर बुध तर हा लहान असतो आणि याचा पर्याय आहे योग्य, गुरु हा योग्य पर्याय आहे. पुढचा क्वेश्चन आहे, कोणता धातू द्रव अवस्थेत आढळतो. खाली दिलेले आहेत धातू ते ॲल्युमिनियम आहे, पारा आहे, गोल्ड आहे. त्याच्यामध्ये पारा म्हणजेच मर्क्युरी हा द्रव अवस्थेत आढळतो. 6 नंबरचा पुढचा क्वेश्चन, ध्वनीचे प्रमाण मोजण्याचे एकक कोणते. ध्वनी म्हणजे आवाज जो असतो तो मोजण्याचं एकक कोणतं ते सांगायचं तुम्हाला. याच्यामध्ये पर्याय आहेत किलोमीटर, तास आणि डेसिबल. आता किलोमीटरचा संबंध नाही, ताससुद्धा टायमासाठी असतो, तर याचा योग्य पर्याय आहे डेसिबल हा करेक्ट पर्याय आहे. सातवा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता नोबल गॅस आहे. खाली दिलेले तिथे पर्याय, एक आहे हेलियम, दुसरा क्लोरीन आणि तिसरा पर्याय यापैकी नाही. तर नोबल गॅस जो म्हणतो आपण त्यालाच आपण इनर्ट गॅससुद्धा म्हणतो, की निष्क्रिय असतात, त्याच्यामध्ये हेलियम हा नोबल गॅस आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता वायू श्वासोच्छवासासाठी आवश्यक आहे. काय क्वेश्चन आहे, कोणता वायू श्वासोच्छवासासाठी आवश्यक आहे. त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, हायड्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे. तर आपल्याला श्वास घेण्यासाठी किंवा आवश्यक असणारा कोणता आहे, ऑक्सिजन हा श्वासोच्छवासासाठी आवश्यक. 9 नंबरचा पुढचा क्वेश्चन, विमानाचा शोध कोणी लावला. विमानाचा शोध कोणी लावला. नेहमी क्वेश्चन आलेला हा, बऱ्याच वेळेस तुम्ही इथून मागच्या प्रश्नपत्रिका जर पाहिल्या तर दिसेल तुम्हाला हा क्वेश्चन. त्याचे पर्याय आहेत न्यूटन, मोसले आणि राईट बंधू. त्याच्यामध्ये न्यूटन नाही, मोसले नाही आणि राईट बंधू हा करेक्ट पर्याय आहे. पुढचा नवीन क्वेश्चन आहे 10 नंबरचा, मिथेनचे रेणुसूत्र काय. मिथेन जो आहे त्याचं रेणुसूत्र सांगायचे तुम्हाला, मॉलिक्युलर फॉर्म्युला म्हणतो आपण त्याला. हे पर्याय आहेत C6H6, NaCl आणि CH4. तर हा C6H6 म्हणजे हा झाला बेन्झिन, NaCl म्हटलं की हा सोडियम क्लोराईड झाला. आपल्याला पाहिजे मिथेन, मग हा राहिलेला पर्याय CH4 हे मिथेनचं रेणुसूत्र आहे. हे महत्त्वाचे क्वेश्चन आहेत सगळे. नेक्स्ट आहे 11 नंबरचा क्वेश्चन, NaHCO3 हे कशाचे रासायनिक सूत्र आहे. तर पर्याय त्याचे खण्याचा सोडा, धुण्याचा सोडा आणि सिट्रिक आम्ल. इथं क्वेश्चन काय आपलं बघा, NaHCO3, हा Na आणि HCO3 हे N आहे. NaHCO3 म्हणजे सोडियम बायकार्बोनेट म्हणतो आपण याला. सोडियम बायकार्बोनेट हे काय आहे, तर खाली पर्याय दिलेले त्याच्यापैकी एक ओळखायचे, तो खण्याचा सोडा आहे का धुण्याचा सोडा आहे का सिट्रिक आम्ल आहे ते ओळखायचे. तुम्ही स्वतः उत्तर याचं सोडवा आणि खाली कॉमेंटमध्ये तुमचं उत्तर कॉमेंट करा. So thanks for watching this video.